नमस्कार मित्रांनो, मी sunil patole स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आलेलो आहोत आपण होळी नेण्यासाठी जंगलामध्ये. तुम्ही बघू शकता आपल्या मागे ही मोठी एवढी होळी इकडे तोडून ठेवलेली आहे आणि सगळी मुलं इकडे बघू शकता तुम्ही. तर आपण बघूया आता ही लहान मुलं काय करतात तिकडे. मागे बघू शकता तुम्ही, मोठी अशी होळी ठेवलेली आहे. सुंदर असा देखावा तिकडे बघू शकता. मस्तपैकी एकदम सूर्य आता जाणार आहे आणि ही मुलं बघू शकता तुम्ही आता काय करतात ते दाखवतो मी.
ओले ओले
ओ ओले, हे काय रे, हे काय घेतलंय?
बिंदा
कशाला काय करायचं त्याचं?
वाजवायला.
हा हा, किती घेतलेस? एवढे घेतलेस? बाप रे.
ओले ओले.
काय गवत नेतोयस ती एवढं लांबून?
होय. हा
कसं घेऊन जाशील डोक्यावर?
हा, होळी पेटवायला.
हा हा, तू काय घेतलं रे?
बिंदे
काय करणार? वाजवणार?
वाजवणार.
हा हा, तू काय रे, तू कसे वाजवणार?
होळीमध्ये होंबत टाकणार आणि जराशी पेटली की वाजवणार.
हा, कसे वाजवणार?
दगडावर आपटायचे जरा.
हा, मग काय होतं? आवाज येतो कसला?
हा आवाज येतो फटाक्याचा.
कसा आवाज येतो फटाक्याचा?
हा.
बघूया मग आता संध्याकाळी काय करता तुम्ही ते. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, ही सगळी लहान लहान मुलं आलेली आहेत होळीची मजा घेण्यासाठी. आणि हे इकडे गवत काढायचं काम चाललंय, सतीश गवत काढतोय. आणि इकडे बघू शकता तुम्ही, संध्याकाळचे वाजलेलं आहे 6, त्यामुळे इकडे मस्तपैकी सुंदर नजारा, सूर्य चाललेला आहे डोंगराच्या खाली.
काय करतो मी देतो वरण ये चल काय कशाला काय काय इतका खास काय रे पोरा मी देतो वरण.
इथं जवळजवळ मित्रांनो 4 किलोमीटर 5 किलोमीटर आपण लांब आलेलो आहोत आणि हे गवत इकडनं न्यायचं आहे. ते काका बोलले की माझ्या घरातून देतो तुम्हाला गवत. आणि इकडे बघू शकता हे सागर आणि आपले कपल दोघं बसलेलं आहे. हे कपल बघू शकता तुम्ही, हे कपल बघू शकता बसलेलं होतं. आता ते कपल तिथून उठलेलं आहे.
कपल कपात गेलाय.
हे एक बघा.
ए दगड खाय ठेवा एक. ए सोन्या. नाही नाही, एक जरा उचला नाही, दगड ठेवा एक. नाही का मुदा जोड आपले संतू जरा पुढे घे. हा कोणत्या दोरी आणतोय ना, दोरी कोणतरी आणतोय ना.
त्या भिजून आणायला होता, ते बसणार नाही.
ये ना वर आहे काय याच्यावर?
ए मला पण गेले इथं बांधताना.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, हा आपला सौरभ होळीला लाकूड बांधतोय आणि ते खांद्यावरून घेऊन जाण्यासाठी.
हे बांधताना तू बांधतोय कोण? त्याला लबाडी म्हणतात, लबाडी बांधायची, लबाडी. हा होय, मी जरासं बघितलंय माया दादाचं बांधताना.
बरोबर घे करून मग.
आता लबाडी बांधीन, खांदे पर घेईन और रस्ते पे चलेगी.
ओके, ते उचलून दाखव सौर्या, उचलून दाखव, जड आहे का बघूया.
हा थांब जरा, लय जड आहे. कसं बोला
इकडे घोटवेल आहे.
पप्पांची भूमिती चांगली आहे रे. नंतर जरा तरी आहे इकडं होली उचलायला लागेल.
जरा मागे घ्या, मागे घ्या, लय आहे मग. होय होय घ्या
तुम्ही बघू शकता आपला
वाडे धडाडीचे कार्यकर्ते अमोल लिंगा आहेत, शेवटून पहिले आलेले आहे.
धडाडीचे कार्यकर्ते शेवटून पहिले आलेले आहेत, शेवटून पहिले आलेले आहेत.
काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
काय वाटतं, एवढा वेळ मुलांनी तयारी केली, कसं वाटतं?
एवढा बोला, चार शब्द बोलू शकता.
झकास, खूप छान वाटलं.
छान वाटलं ना?
हो.
ही लहान लहान मुलं लवकर आली पण तू लेट आला.
का बाबा एवढ
काय करणार, गाईची धार काढायला लागते.
त्यांना त्यांना काय कामं नव्हती
कामावर ना आलो, गाईची धार काढली, आंघोळ केली, मग इकडं आलो होळीला.
आणि या लहान मुलांना तर काय कामं नव्हती, ते तर आली उठसूट निघून आली.
त्यांचं काय, आम्ही पण लहान होतो तेव्हा असेच करायचो.
यात गुरुपाडान सगळं नेह खास पडून जायला.
अजून काय बोलतो?
अजून काय मजेत. तुम्ही कधी आलात?
मजेत ना? आम्ही सकाळी आलो होळीला. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे
ते खांद्यावर गेली नसती.
हे बघ ना, खान नाही का झालं काढलेलं आहे.
अरे काय नाही आहे काढलं सगळं.
खांद्यावर सौरभ घेल, पण ते दोन्हीकडे लोड राहू दे.
हो शक्ती ह्याच्यावर फक्त काही हे करायचं.
बघू शकता मित्रांनो, हे
चल राजू बाय. चालेल.
आपण हे कर ना.
झाड इकडे तोडून ठेवलेलं आहे,
टेन्शन नाही, मुद्द्याचं टेन्शन नाही.
का रे बाबा?
त्याचे काटे आहेत ते काढून ठेवतायत मित्रांनो.
मुद्दा तोच घेणार आहे.
मुद्दा कसा खुपत नाही रे, शेंडा खुपतो खांद्यात. म्हणून आता ज्यांनी चिंबूल आणलाय त्यांना शेंड्यावर पाठवायचं.
होय. कोण कोण आहे?
ए तू शेंडा दे
भैया आहे, सतीश आहे, अमोल आहे.
काढून देतो मुद्द्यावर.
आम्ही तयारी चालू होतो की नाही? भैयाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे जाताना काय घेऊन जायला लागलं.
ए बांधताना गेले इकडं.
थांब.
काका आणा इकडं, इकडं धरायला या.
काय आहे चला, तुम्हाला मोठी होली पाहिजे चला घ्या.
सौरभ नाटकी घाबरायचं काय?
मी मागची मस्त दाखवत होतो, दोन दाखवल्या होत्या.
तुम्ही घाबरताव काय रे? काय दोघांना दिली एवढी एवढी होळी?
निघाले पोरे मग.
एवढी जागी नाही, फक्त मुद्दा लहान आहे जरासा.
असू दे चल. मी पैसे घेणार चला.
आणि ते गवत ए सागर, ते घे गवत घे, घेऊ दे घेऊ दे
नको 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 नको, काही याला खायला. बिंडे घ्या फक्त. बिंडे पुरतील का एवढे? मी घेतो, मी घेतो होळी.
अरे सरळ घे.
ए अशी काय हे करता गुंडाल का?
थांबा, आधी बाहेर काढू दे खांद्यावरनं, आधी हातात बाहेर काढू दे.
हा घ्या चला या. कशी पण बाहेर काढा.
अरे कोणतरी मोठे लेवलचा या.
अरे कमरे अशा तू पाठीमागे द्या आम्हाला.
त्या कमरेला टावेल बसतोय का? गाठ बसेल काय सांग?
ते झाले.
ए आम्हाला दे पाठीमागे.
खाली वाकल्यावर गाठ सुटेल.
कमरेला काय काय घेतला?
आधी बाहेर काढू दे हातात ना. अरे उचला, मागे जाऊ दे.
होले होले होले.
सगळं इकडे फिर, इकडे फिर, येऊ द्या इकडं. थांब थांब, अरे आमचा माणूस उलटा आहे.
पकडली.
होले होले होले.
थांब थांब, वरती येऊ दे, वरती येऊ दे. हे रस्त्यावर खांदा काढतो.
हे पाचशे मरती, इथं पण लपाटी ठेवाई. पाचशे पण मरती. सेम उंचीची असले तर काय वाटणार नाही रे. तिथं पाठीमागे असं लावायला, खांदा लावायला.
ए उचला उचला, त्याला खांद्यावर उचला.
एकट्याला घ्या, एकट्याला खांदा कशाला मारतोय कुठं का? कशाला उगाच काय?
हा चल घे घे घे, देऊन दे, मार मार.
मागणं आम्ही आहे तिकडे.
हो हे काय?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला ही होळी घेऊन जायचं आहे 4 किलोमीटर लांब. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता खांद्यावरून घेऊन सर्व काय चाललेलं आणि लहान मुलं बघू शकता तुम्ही.
ओले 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 ओले
तर बघू शकता मित्रांनो होळी आता आपल्या ज्या ठिकाणी होळी पेटवणार आहे तिकडे ही पोचत आहे. तुम्ही बघू शकता खूप अशी कसरत करून मित्रांनो 4 किलोमीटर लांबून होळी आणलेली आहे आपण.
बघू शकता मित्रांनो, खूप सारी मजा येते. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो.
चांगलीच अडकली. अरे हे असं अडकलं तर.
मित्रांनो तुम्ही बघू शकता होळी जी आहे ती आपल्या इथे आता घेऊन आलेलो आहोत आपण. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
थांब रे, फोटो काढतोय, बाजूला फोटो काढतोय.
अरे वरती काय ह्या माहित काय होळी
इकडे येऊ दे, होळी, थांब. पाठी कुठे नेता उलटे?
अरे पाईप माझा.
ए मुलाला हात लाव.
अरे ये पुढे.
हा काय बांधा ठेवा, ठेवा बांधा.
आट्यापट्या मैदानाच्या बाहेर घ्या, आट्यापट्या मैदानाच्या बाहेर घ्या.
तुम्ही बघू शकता इथे आटापटा खेळण्यासाठी हे इथे मैदान आखून ठेवलेलं आहे मित्रांनो.
नेसं झाल्यानंतर आपण खेळायचं. ओ बाबा, 2-3 बाटल्या पाणी दे रे प्रणित.
नाही तर इकडे ठेवायची आडवी अशी उभी. इकडे उभी राहिली असती.
ए परशा, पाणी आणता फ्रीज मध्ये 2-3 बाटल्या जा.
अडचण नाही होणार. अहो, ते कशी अशी उभी ठेवायची तिकडे? हे घ्या जरा हात लावा, इकडे उभी ठेवूया.
थांब जरा, असू दे.
इकडे चांगला भेटत उजेड पडतो.
नाही नाही, म्हण रात्री म्हणतो, सांग रात्री.
अरे पण काढायचा कोण नाही दिसलं तरी चालतंय.
आता बोल ना, एकदा बोल, चल.
एकदा बोल होळी रे होळी.
बोल.
बोल होळी रे होळी पुरणाची पोळी शिम साय.
होली.
ए पिंट्या, ए पिंट्या, आट्यापट्या, ए पिंट्या, जाशील ना होळी जवळ पण
रात्री रात्री बोल,
<laughs> वाजवायला.
रात्री बोलेल मग रात्री.